अगदी साध्या आणि सरळ सोप्या भाषेमध्ये तुम्हाला पटेल अशाच भाषेत सांगेल. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. पण साधू संतांची, भगवान परमात्माची सेवा आपल्याही काहीतरी हातनं घडावी असा शुद्ध आणि सात्विक हेतू प्रत्येकाच्या अंतकरणात आलेला आहे. पोहराकर मंडळीच्या अंतकरणात आलाय आणि हा विचार प्रत्यक्षामध्ये साकारण्याचा प्रयत्न ज्यांनी केलाय आपल्या पवित्र अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष, करावं तेवढं कौतुक कमी आहे. पहा, आता महाराष्ट्रातून किती नामवंत कथाकार आणायचे म्हटलं, किती नामवंत गुणीजन मंडळी आणायचं म्हटलं तर पैशाशिवाय कोणतंच काम होत नाही. यशवंत भाऊ, सुंदर एक भजन आहे पहा. भक्तिविना देव दिसत, पैशाविन कथा. कोणी बोलवायचं म्हटलं तर अगोदर पैसा लागतो. पण सगळ्या गोष्टीची व्यवस्था करण्यासाठी प्रत्येकाचं मन सांभाळावं कसं, प्रत्येकाने आनंदी राहावं आणि प्रत्येक परिसरातील मान्यवरांना सुद्धा वाटावं की पोहरा गावातला अखंड हरिनाम सप्ताह, पोहरा गावामध्ये केलेलं महायज्ञाचं आयोजन म्हणजे आपलाच सप्ताह आहे, आपलीच कथा आहे. यासाठी त्यांनी काल किती उत्साहामध्ये प्रत्येकाचं स्वागत केलं. पहा, थोडासा उशीर झाला, बऱ्याच जणाला कोणाला गुडघ्याचा त्रास होता, कोणाला मणक्याचा त्रास असतो, कोणाला झोपेचाही त्रास असतो, मला माहिती आहे. पण तरी सुद्धा तुम्ही अकरा वाजेपर्यंत कथेला बसलायत. मी सांगेल आदरणीय यशवंत दादाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. प्रत्येक गोष्टीचं नियोजन, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, गावकरी मंडळी सगळ्यांना आनंदी ठेवायचं आहे, कथाही चांगली ऐकण्यासाठी भेटली पाहिजे, तुम्हाला इथं करमलंही पाहिजे, झोपसुद्धा नाही लागली, सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. संसार करायचा म्हटलं तर प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो. संसार करायचा म्हटल्यावर, प्रपंच करायचा म्हटल्यावर लग्नही मुलाचं झालंच पाहिजे, त्याला मुलं बाळही झालेच पाहिजे, त्यांना जगवण्यासाठी प्रॉपर्टी, गाडी, बंगला, शेती सगळ्या गोष्टी लागतात की नाही. तसंच अखंड हरिनाम सप्ताह म्हटलं की लोकांच्या मनाचा सुद्धा विचार करावा लागतो. मग प्रत्येकाचं लहान लेकरापासून आल्यापासून ऐकते मी तर म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाच्या तोंडात तेवढ्याच कौतुकानं आमच्या यशवंत दादाचं आणि त्यांच्या कमिटीचं नाव घेतायत. पहा, एकदा जोरात टाळी वाजवायची त्यांच्यासाठी. आपण जर पाहिलं मगाशी मला वाटतं रोज आपण राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचे ध्यान प्रार्थना करत आहेत, करत आहेत का? गावात काय काय ठिकाणी या परिसरात होते. प्रत्येक संताचा विचार केला तर साधू संतांनी आपल्याला काहीतरी लावून दिलेला मार्ग आहे. आपल्या जवळच आहे मोझरी या ठिकाणी मोठं देवस्थान आहे. प्रत्येक जण अंतःकरणातून भगवंताला समर्पण करून साधू संतांची सेवा आपण करतोय. आता भगवंताचा विचार केला तर देवाला सुद्धा समर्पण करावं लागतं. आणि कथेमध्ये तुम्हाला सांगितलं माता माऊलींना हात वरती करा, हा नेमकं प्रश्न काय आहे, हात वरती करायचा कशासाठी? उद्याच्या कथेत मी तुम्हाला सांगणार आहे, पण जेव्हा सांगेल तेव्हा पश्चाताप व्हायला नको, त्यासाठी अगोदर केलेला बरा. हात वरती केला पाहिजे, भगवंताला समर्पण करण्याचं प्रतीक आहे ते हात वर करणं. पण मध्ये मध्ये राधे राधे भजन झालं, माणसाला किती त्रास होऊ द्या, माणसाला किती संकट येऊ द्या, माणूस किती विचारांमध्ये किती टेन्शनमध्ये असू द्या, पण भगवंताचं भजन जर मुखात आलं ना, सगळा त्रास सगळ्या गोष्टी विसरून जातो. मला सांगा, इथं पोहरा कर माता माऊलींना आवाज येतो ना माझा तुम्हाला? असं करा नाही तर असं करा आवाज, कारण तुमचे डोळे झोपलेत का जागे दिसत नाहीत मला. मला सांगा तुम्ही, प्रत्येक जण इथे बसल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटतं आमच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे, आमच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. भगवंताचं भजन, भगवंताचं नामचिंतन आपण करतो, पण मला खरं खरं सांगा, खोटं बोलल्या तर माझी शपथ तुम्हाला, तीन तास कथेला बसल्याच्या नंतर बाकी उर्वरित दिवसभर रात्रभर तुम्ही कोणतंही काम करा, पण प्रत्येक कामामध्ये एखादं तरी दुःख आपल्याला टोचत राहतं पा. काहीतरी संकट असतं, मग ते मुलाचं असेल, ते मुलीचं असेल, ते लेकाचं असेल, ते नातवंडाचं असेल, ते गाडी बंगल्याचं असेल, पण तीन तास कथेमध्ये बसल्याच्या नंतर भगवंताच्या नामचिंतनाचा उच्चार आपल्या कानावरती पडला ना, प्रत्येक जण स्वतःचं दुःख विसरून जातो. तीन तासात आपल्याला आठवण सुद्धा येत नाही की आपण नेमकं आहोत कुठे. प्रत्येकाला वाटतं साक्षात बाकी बिहारीजींच्या प्रांगणामध्ये, वृंदावनमध्ये भगवंताच्या द्वारात आपण दर्शनासाठी आलोय की काय. भगवंताला समर्पण करावं लागतं, अंतःकरणातला भाव शुद्ध पाहिजे. कारण ज्याच्या अंतःकरणात भाव शुद्ध आहे, शुद्ध ज्याचा भाव झाला आणि दुरी नाही देव त्याला थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळात याला. अंतःकरणात भाव शुद्ध पाहिजे. महिला मंडळ मला खरं सांगा, सोमवारचा दिवस आल्याच्या नंतर महादेवाच्या मंदिरात पूजा करण्यासाठी जाताना तुम्ही जाता का? तुम्ही बोलल्या तर कथा होईल पा, नाही तर मग मलाही झोप यायला वेळ नाही लागणार. महादेवाच्या मंदिरात पूजा करताना माही तुम्ही, हो राधा अक्का करताना बाई, मंजुळाबाई करताना पूजा महादेवाच्या मंदिरात जाऊन, मला खरं खरं सांगा, प्रत्येक जण कथा ऐकल्याच्या नंतर एक वाक्य ऐकलेलं आहे, एक लोटा जल सब समस्या का, ऐकले ना तुम्ही, सब समस्या का? आता मला खरं खरं सांगा, काही काळ असा होता शेतामध्ये जर महादेवाचं मंदिर असलं तर त्या महादेवाच्या मंदिराला जाळ्या लागत होत्या, लोक लवकर महादेवाकडे पाहण्यासाठी जात. पण आता भानगड लोकांची बदलली आहे. आता गावातल्या मंदिराला, शिवलिंगाला, ते शिवपिंडीला सुद्धा शेवळ झाले पाणी टाकू टाकू. एक बाईची दोन तास पूजा झाली की दुसरी तीन तास करते, की तिसरी चार तास. पूजा करू नका या मताची नाही. महादेवाचा परिवार आपण पाहिला, महिला मंडळ परिवारात कोण कोण सदस्य आहेत?
समर्पणाचा भाव सांगायचा मला तुम्हाला. कोण कोण सदस्य आहेत महादेवाच्या परिवारात? पहिले आहेत भगवान भोलेनाथ, बरोबर? दुसऱ्या आ पार्वती माता, बरोबर? तिसरे अहो कार्तिक महाराज आहेत. हा कार्तिक महाराज. हा चौथे जोरात बोला थोडस, गणपती बाप्पा. आता मला सांगा महादेवाचं वाहन काय आहे? आ आ कोण म्हटलं उंदीर? महादेवाचं वाहन नंदी, पार्वती मातेचं वाहन आ सिंह, कार्तिक महाराजाचं वाहन मोर, आणि गणपती बाप्पाचं वाहन काय? आता मला खरं खरं सांगा तुम्ही, जर कार्तिक महाराजाच्या मोरानं गणपती बाप्पाच्या उंदराला पाहिलं तर जय हरी करतं का ते, का जय गुरु करतं? बोला ना. आणि जर सिंहानं नंदीला पाहिल्यावर? पर खरं खरं सांगा बाबा, एक गोष्टीचा विचार केलाय का तुम्ही गिरीदादा? संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांचे वाहन जर एका हॉलमध्ये घातले, सकाळी दिसतील का? पूर्ण परिवाराची विसंगती आहे, पण त्या परिवारात भांडण झालेलं तुमच्या कानापर्यंत कधी आलंय का? का नाही येत? या परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, विघ्नाच्या वार्तेचं निवारण करणारा गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, उंदीर म्हणजे उद्योग. ज्या परिवारामध्ये गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं त्या परिवारात कधीच उद्योगाची कमतरता नसते आणि अखंड धनलक्ष्मी त्यांच्या घरात नांदत राहते. मला सांगायचंय भगवंताला समर्पण. महिला मंडळ दोन नाही चार तास महादेवाची पूजा करायची. किती किती बेलपत्र वाहतात, वाहता ना तुम्ही? उलट वाहता का सोयीचं? किती जणीला वाटतं बरं बेलपत्र महादेवाला उलट व्हायला पाहिजे? वरबोट करा. आणि किती जणीला वाटतं आता सोयीचं व्हायला पाहिजे बेल बेलपत्र? हात वर करा. तुम्ही करणारच नाही मला माहिती आहे, दोन्ही पार्टीचे आम्ही. असो ते नंतर सांगेल तुम्हाला. दोन तास नाही चार तास पूजा करा महिला मंडळ, बरं का मंजुळाबाई? गप्पा नका मारू इथे, इकडं पहा. चार तास पूजा करायची महादेवाची. पण मला खरं खरं सांगा, महादेवाच्या मंदिरात जाऊन चार तास पूजा करून घरच्या महादेवानं जर भाकरी वाचून डोळे पांढरे केले तर ते महादेव भेटणार आहे का? अंतःकरणातला भाव शुद्ध पाहिजे. जगाच्या मालकाला फक्त समर्पण करावं लागतंय, कारण भगवान परमात्माला म्हणायचंय, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, वो मेरे प्रियतम म्हणा, तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, वो मेरे प्रियतम. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं. श्री राधे. अरे तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा.